मराठी HOTSPOT. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
फक्त मी 2 मिनिटात आहे तर त्यांना विनंती करतो रखमाजी जाधव यांना की गुरुजीच्या हे सुरू होण्याच्या अगोदर त्यांनी आपले मनोगत 2 मिनिटात व्यक्त करावं.
आलेले सर्व छावणी गणेश भक्तांचे छावणी गणेश महासंघ हार्दिक स्वागत आहे. बरेच दिवसापासून गुरुजीची दीड दीड वर्ष आपल्याला तारीख मिळत नाही. गुरुजीला बरेच प्रयत्न करून वसिले लावून गुरुजींनी आम्हाला तारीख दिली आणि काहीच अडचण नाही. गुरुजी तुम्ही इथं आलात तेच आमच्यासाठी भाग्याचं आहे आणि आमच्यासाठी तुम्ही या जनतेला, आमच्या छावणीवासियांना समाज प्रबोधन, तुमचं तर नाव कीर्ती वगैरे यूट्यूबवर, टीव्हीवर, बातम्यावर बरंच काही प्रसिद्धी आहे आणि सर्व वासियांना तुमच्याकडे एकच अपेक्षा की तुम्ही ह्या सर्वांना काना टोचावे आणि यांचं समाज प्रबोधन करावं आणि एवढंच बोलतो आणि सर्वांनी या कार्यक्रमाचा बसून आनंदाने लाभ घ्यावा एवढंच बोलतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो.
हॅलो हॅलो.
ठीक आहे, आता तबला पाहून घ्या पहिले सोबत.
या ठिकाणी माननीय सत्यपालजी महाराज तसेच छावणी गणेश महासंघाचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष श्री रखमाजी जाधव दादा, त्याचबरोबर प्रमुख मुख्य मार्गदर्शक श्री अशोकजी सायना यादव या सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाला सुरुवात करावी. या ठिकाणी जोरदार स्वागत आपण टाळ्या वाजून करूया. नगरसेवक अनिलजी जयस्वाल, नगरसेवक प्रशांतजी तारगे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाची सुरुवात होत आहे. त्याचबरोबर श्री प्रशांतजी जोशी, स्टेट ऑडिटर महाराष्ट्र राज्य यांची या ठिकाणी प्रमुख उपस्थिती आहे. मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी पहिला दिवस आहे, अतिशय दणदणीत आणि खणखणीतपणे हा कार्यक्रम आपल्याला ऐकायला मिळणार आहे, अनुभवायला मिळणार आहे. सत्यपालजी महाराज तसेच त्यांचे सर्व सहकारी हे अतिशय सुंदररित्या आणि वैचारिकदृष्ट्या समाज प्रबोधनाचं कार्य अखिल महाराष्ट्रामध्ये ते करत असतात. त्यामुळे त्यांचं आपल्या नगरीमध्ये, या संभाजी नगरीमध्ये तसेच छावणीमध्ये आपण जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये या सर्व मान्यवरांचं हार्दिक स्वागत करूया.
या कार्यक्रमाचा आज पहिला दिवस आहे आणि या पहिल्या दिवसाचं पुष्प श्री सत्यपालजी महाराज समाज प्रबोधनकार अकोला यांचं होत आहे.
सर्व गणेश भक्तांचे और उपस्थित सर्वांचे आभार. गुरुजी आता 2च मिनिटात आपले कित्येक वर्षापासून आपण ज्यांची अपेक्षा करत होतो की आपण कोणीतरी हा कार्यक्रम घ्यावा, परंतु योगायोगाने आज छावणी परिषदेमध्ये सन्माननीय सर्व उपस्थित सन्माननीय सदस्य, उपाध्यक्ष आणि उत्सव समितीचे जे अध्यक्ष रखमाजी जाधव यांच्या प्रयत्नाने आज आपल्याला सतपालजी महाराज यांचे कीर्तन ऐकण्यासाठी आपण सगळं इकडे उपस्थित आलं. फक्त मी 2 मिनिटात आहे तर त्यांना विनंती करतो रखमाजी जाधव यांना की गुरुजीच्या हे सुरू होण्याच्या अगोदर त्यांनी आपले मनोगत 2 मिनिटात व्यक्त करावे.
चलाना हमें नाम
हमें नाम गुरु का चलाना, चलाना हमें नाम गुरु का चलाना, चलाना हमें नाम गुरु का चलाना, चलाना हमें नाम गुरु का चलाना, जलाना.
चलाना भरम खास दिल का जलाना.
याच्यापेक्षा कमी ठेवा. चलाना हमें नाम गुरु का चलाना, चलाना हमें नाम गुरु का चलाना, चलाना हमें नाम गुरु का चलाना, चलाना हमें नाम.
भाऊ आमचे मार्गदर्शक,
महाराजांचा वाडा मॉनिटर दोन्ही बी माझ्याकडे.
मेरा आवाज बढ़ा देव.
चलाना हमें नाम गुरु का चलाना,
चलाना हमें नाम गुरु का चलाना.
चलाना हमें नाम गुरु का चलाना,
लक्षात घ्या, गुरु त्या लायकीचा पाहिजे बरं. गुरु जेलमध्ये जाऊन राहिले आता. आता एक गुरु जेलमध्ये गेला साध्वीवर बलात्कार प्रकरणात. कायदा केवढा मोठा आहे बाबू. माझ्या माय माऊल्यांनो, काय करू शकते कायदा? करोडो रुपयाची प्रॉपर्टी, 1000 कोटीची प्रॉपर्टी आहे त्या महाराजाची. Ram plus Rahim is equal to सत्यानाश. आम्हाला गुरु पाहिजे संत कबीर, तुकोबाराया, ज्ञानेश्वर माऊली, चोखा मेळा, नरहरी सोनार, नामदेव शिंपी, भगवान बाबा, संत रविदास, संत सेना महाराज. भाऊ 18 पगड जातीमध्ये संत मायबाप झाले वारकरी. महात्मा बसवेश्वर, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रपिता ज्योतिबा फुले, सावित्रीबाई, क्रांती ज्योती सावित्री. म्हणून तुमच्या खुर्च्या सही सलामत आहेत मॅडम, लक्षात घ्या. नाही तर नगरसेविकेच्या पदावरही बसून असतं दिलं. पद्मश्रीबाई घरात थांबा, अनिल भाऊ म्हणतीन तेवढंच ऐका. पण आता तुम्ही महानगरपालिकेत नगरसेविका. ज्योतिबा फुले, सावित्री, शाहू महाराज आणि बाबासाहेबाचं आंबेडकराचं संविधान आहे की तुमच्या खुर्च्या जिवंत आहेत. नाही तर तुम्हाला खुर्चीवर नसतं बसू दिलं, मागं बस, दिसू नको कोणाले. मी लागल तर दुसऱ्याच्या पाहतो. चलाना हमें नाम गुरु का चल.
गुरु का चलाना, चलाना हमें नाम गुरु का चलाना.
भाऊ मागची जे उभी मंडळी आहे बसून जा. इलेक्शनले टाइम आहे 19ला.
जलाना भरम खास दिल का जलाना, चलाना हमें नाम गुरु का चलाना,
आणि इकडे खुर्च्या रिकाम्या आहेत, या जरा मजा घ्या. माझं कीर्तन आज माझा प्रथम दिवस आहे बाबू. शावनी गणेश महासंघ संभाजीनगर, मी अध्यक्ष मुख्य मार्गदर्शक अशोकजी सायन्नाजी यादव, माजी महापौर, कृष्णाच्या वंशातले आहेत बाबू. चला ना हमें नाम गुरु का,
गुरु का चलाना, चलाना हमें नाम गुरु का चलाना, चलाना हमें नाम गुरु का,
गुरुदेव हो ऐसी दया जग का अंधेरा दूर हो. आम्हाला आमचे मार्गदर्शक म्हणजे गुरु. गुरु म्हणजे कान फुक्या नाही बरं. त्याला गुरु लोक जेलमध्ये आहे. एक महाराज 4 वर्षापासून जेलमध्ये आहे. दिवसा अगरबत्तीन रात्री जबरदस्ती. आम्हाला गणरायाच्या निमित्तानं सर्वांना एकत्रित यायचं आहे बाबा.
चलाना हमें नाम गुरु का चलाना,
इसके लिए खास दुनिया में आए.
इसके लिए खास दुनिया में आए,
आमचा या मानव जातीचा उद्धार व्हावा, आम्हाला जीवन जगण्यामध्ये आनंद वाटावा. कुत्र्या मांजऱ्यासारखे आपण आपल्यासाठी जगू नका. वैसे तो जीते किडे मकोड़े, होटल में खाते भजिए पकोड़े. ज्याच्या मागं 2000 गाड्या होत्या तो जेलमध्ये आहे, फरशीवर झोपला.
इसके लिए खास,
ज्याचा क्वाड 10 लाखाचा, ज्याच्या बेडची किंमत 10 लाखाच्या वर आहे, आता तो खाली झोपला फरशीवर जेलमध्ये. ABP माझाची बातमी आहे.
इसके लिए खास दुनिया में आए,
म्हणून गुरु असावा. संत गाडगे बाबा धोब्याच्या घरात जन्मास आला, पण गाडगे बाबाचं नाव कानी काढलं.
इसके लिए खास दुनिया में आए,
माझ्या बहिणींनो, मी गाडगे बाबाचं शेवटचं कीर्तन, कॅमेरामन बायाचे फोटो काढा, श्रीमंताच्याच बायकाईचे काढा, गरीबाच्या बायावर इकडे लावू नका, कारण हे वोटिंग करणारे आहेत आणि ते निवडून येणारे आहेत. हे कॅमेरामनही लय कलाकार. चांगलं चुंगलं फेसबुक दिसलं की जाणून 10-12 फोटो.
यायच्यासाठी गाणं म्हणायला लागेल, खिच मेरी फोटो.
तू खींच मेरी फोटो, तू खींच मेरी फोटो पिया.
तुम्हाला वाईट नका वाटू देऊ, चालू द्या. तुमचं काय नाव दादा?
बोला बोला.
तुमचं नाव काय? देशपांडे. क्या बात.
हॅलो,
त्याला आमच्या लोकांना अकलाच येऊ नाही अशा.
हॉर्नसारखा कमी करा,
आम्ही अवघं कीर्तन ऐकत जन्म गमावला, तुम्ही कॅमेराही लावून दिला.
कमी करा सर्व.
देशपांडे भाऊसाहेब खरंच गुरु करावं तुम्हाला.
माझाही महाराजचा वरचा आहे, दोन्ही निळेच आहेत ना.
म्हणजे कॅमेराही लावला, व्हिडिओ कॅमेराही चालू, लाईव्ह टेलिकास्ट आहे ना, राम रहीमवरही लाईव्ह चालू आहे
माझा कमी करा थोडा, माझा
आणि इकडे फोटोही काढून राहिले, 2 in 1. समजल्या माझ्या तरुणांनो? हे शिका लागते म्हणून यायले गुरु करा लागते.
एक कॉर्डलेस द्या इथं, कॉर्डलेस पाहिजे, एक कॉर्डलेस द्या.
दोन्ही चालू आहे आणि तेही बरोबर फोटो काढायले तिकडेच गेले कॅबिनमध्ये. चांगल्या घरच्या बाया कॅबिनमध्ये, जनरल रोडवर. भाग्य आहे ना तुमचं. अरे हे कॅमेरा तर देशपांडे आहेत म्हणून पद्धतशीर आहेत, नाही तर मग आबा यायले सांगा नाही लागत ना, सिनियर आहेत ना. ज्युनियर पोराईले सांगा लागते की फोटो. देशपांडे सर लग्नात गेले की कमीत कमी 25-40 हजाराच्या खाली येत नसाल तुम्ही. आजकाल कोणता चालू आहे अल्बम सर?
हां सांगा सांगा सांगा.
सर अल्बम कोणता चालू आहे?
हां राम माईक.
करिश्मा. चांगला आहे, चांगला करिश्मा आहे. फेकून दिल्यानं 40-50 हजारात करिश्मा. आणि बरोबर ॲक्शन घ्यायला लावतात ते नवरीले. आणि जास्त श्रीमंताचं असलं तर डबल ॲक्शनच. धंद्याची टॅक्ट पाहिजे, तोच माणूस धंद्यात यशस्वी होते. ते पहा जाधव मंडप डेकोरेशन, पहा बरं केवढं धूम जमवलो. मी जाधव साहेबांनाही धन्यवाद देतो. रखमाजी जाधव, जाधव मंडप डेकोरेशन. पुऱ्या विदर्भात विचारलं, महाराष्ट्रात तरी जाधव मंडप डेकोरेशन. लग्न असो की मरण असो, पैदा करा की मरा, मंडप मात्र जाधव मंडप डेकोरेशन. अक्कलवाले आपल्याला कवा अक्कल येईल?
आपली अक्कल चालू आहे. आता काय सांगावं बाबू, म्हणून तर मी गुलाम आहो या मंडळीचा. देशपांडे भाऊ फोटो स्टुडिओ व्हिडिओ, इकडे जाधव मंडप डेकोरेशन, आणि आपण ऐकणार आहे. एक होता राजा, त्यानं खाल्ला भजा, मग काय पाहता. आणि म्हणून मी तुम्हाला tukdoji maharaj, गाडगे बाबा, फुले शाहू आंबेडकर ऐकवणार आहे. जरी गणपती बाबाच्या निमित्त कार्यक्रम आहे गणेश उत्सव, पण यायचा गणेश उत्सवच त्या करताय बाबू की आमची सुधारणा व्हावी, आमच्या जीवनात बदल पडावा, आमच्या तेली, माळी, कोळी, धनगर, चांभार, वंजारी, बौद्ध, मातंग, आदिवासी, ब्राह्मण, चर्मकार, न्हावी, आपले लेकरं जीवनात मोठे बनावे तुम्ही, यासाठी हा कार्यक्रम आहे की आपल्यात काही सुधारणा व्हाव्या, आमचं जीवन घडावं. फायनान्सवर मोटरसायकल घेणं बंद करा. आता गरज कशाची आहे? अरे या औरंगाबाद शहरामध्ये बिहारची मंडळी आली, उत्तर प्रदेशातून आली, गुजरातमधून गुजरात स्वीट मार्ट, जेवण सुंदर देतात स्वीट मार्ट. अण्णा लोक पंचर जोडणारे आले, आणि जे औरंगाबाद होते मध्ये होते, याईनं काही काही लोकांना पंक्तीत फिरू फिरू बापाच्या इस्टेटा गमावल्या आणि बाहेरून आले याईनं गेम जमवला. बजाज, गरवारे, गरवारेचा सेकंड अर्थ मालूम आहे ना? गरवारे पेंट आहे पण मराठीत गरवारे. चला सुतिकागृह. माझ्या भावांनो, कसं जगावं ते ग्रामगीतेमध्ये लिहिलं तुकडोजी महाराजांनी. कसं जगा, कसं बोला, कसं चाला. माझ्या माय बहिणींनो, तुम्हाला जगवलं महिलांनी कसं जगावं हे सावित्रीबाई, जिजाबाई, अहिल्याबाई होळकर, माता रमाई भीमाई, आम्हाला यायचं ऐकावं लागन. बाकी बाकी तुम्हाला कल्पना आहे, वारकरी संप्रदायानं आम्हाला जगणं शिकवलं. इसके लिए खास
खास दुनिया में आए, इसके लिए खास दुनिया में आए, इसके लिए खास दुनिया में आए, इसके लिए खास दुनिया में आए.
म्हणून आम्हाला मार्गदर्शक म्हणजे गुरुची गरज आहे. जशी देशपांडे साहेबाजवळून आमचे जोशी साहेब आहेत, अधिकारी आहेत, आजच्या कार्यक्रमात आलेले माझे 2-3 कार्यक्रम जोशी सरांनी घेतले जिल्हा परिषदच्या माध्यमातून. माझे मित्र आहेत स्टेट बँकेमध्ये, मित्र नाही मार्गदर्शक आहेत पिंजरकर साहेब. आणि जाधव विषयात केंद्र तर अनेक कार्यक्रमाला त्यांचा परिवार, लखमाजी भाऊ असोत की भाऊसाहेब असो, त्यांचे सर्व बंधू माझ्या कार्यक्रमाला कल्याण भाऊपासून तर रखमाजीपर्यंत त्यांना आवडी आहे विषयाची. कारण गरिबी ज्यानं भोगली ना तो माजतच नाही. ज्यानं गरिबीचा मार खाल्लेला आहे ना त्याची अवल्याद उतू येत नाही. त्याच्या मुली चांगल्या निघतील बाबू. ज्याच्या आईवडिलानं हरामाचं जमवलं त्याच्या पोरी पा किती लफडेबाज भेटतील, त्याचे पोट्टे हरामखोरच सापडतील, शेवटी येच न मरतील. म्हणून आम्हाला गणरायाजवळ यावं लागते की गणपती बाप्पा आम्हाला सुबुद्धी दे बाबा. शांती पाने के लिए ये मानव,
साधु संतों का संग जरूरी है,
अनुराधा पौडवाल
साधु संतों का संग जरूरी है।
याचा आवाज म्हणजे लेडीज सारखा.
शांति पाने के लिए मानव,
अनेक लोकांना वाटते महाराजनं आणली काय लेडीज एखादी, कारण महाराज बदमाशच तेवढे आहेत बाबा.
शांति पाने के लिए मानव, साधु संतों का संग जरूरी है, साधु संतों का संग जरूरी है, साधु संतों का संग जरूरी है,
सर्वेले नाही म्हणत, तुमच्यामध्ये कोणी महाराज अशीन वाईट वाटू देऊ नका. तुमचं काही लफडं असेल तर सावधान व्हा, नाही तर उद्या 15 वर्षानं केस ओपन झाली लक्षात घ्या. सत्य परेशान होता, साध्वी परेशान हुई लेकिन पराजित नहीं हुई. 13 साल के बाद भी पाप ते पाप बाबा.
साधु संतों का संग जरूरी है, साधु संतों का संग जरूरी है।
साधु संतो का संग जरूरी है. माझे मित्र आहेत भारसाकळे संगपाल ॲडव्होकेट. ज्यांना ज्यांना कळलं की सत्यपाल शावनी परिसरमध्ये येऊन राहिला, तोही महाराज मिलिटरीच्या ताब्यात आहे बाबा, आणि आम्ही शावनी परिसरमध्ये आहोत. बापने बेटी को लाचार किया.
बाप ने बेटी को लाचार किया,
kirtan का ऐकावं लागतं?
हरिपाठ का करावं लागतं? मुसलमान असेल तर मस्जिदमध्ये का जावं लागतं? बुद्ध असेल तर बुद्धविहारात का जावं लागतं? आणि ख्रिश्चन जर असला तर चर्चमध्ये का जावं लागतं? की आम्हाला मार्ग चांगला मिळावा, आम्ही माणूस म्हणून जगावं, या करताय बाबू.
बाप ने बेटी को लाचार किया,
भाई ने बहन को पत्नी कहा, बेटे ने पिता की पिटाई कराई, औरत ने मर्द के मौत को बुलाई,
मौत को बुलाई, मौत को बुलाई. साधु संतों का संग जरूरी है, साधु संतों का संग जरूरी है, साधु संतों का संग जरूरी है.
आणि म्हणून आम्हाला त्या महामानवाची, हमें वो संत की जरूरत है. गाडगे बाबा, तुकडोजी बाबा, संत कबीर, तुकोबा राया.
कलयुग में आ रही,
मंदात तोडलं. कलयुग में आ रही है हवा,
कलयुग में आ रही है हवा,
शराब को प्यारे समझते दवा,
शराब को प्यारे समझते दवा,
पीते नहीं उसको पागल कहलाते, पीता नहीं उसको पागल कहलाते, पीने वालों को सारे स्टैंडर्ड कहलाते.
सारे स्टैंडर्ड कहलाते, सारे स्टैंडर्ड कहलाते. साधु संतों का संग जरूरी है, साधु संतों का संग जरूरी है, साधु संतों का संग जरूरी है.
गणेश गणरायाच्या निमित्ताने वृक्षारोपण व्हावं, घरोघरी शौचालय व्हावे, एक कदम
बोला पुढे.
स्वच्छता की ओर,
मुलं मुली बोलत जा.
एक कदम स्वच्छता की ओर. नोटावर काय लिहिलं रे बाबू? स्वच्छ. ई पुस्तक घे, बरोबर बोलला रे. ई रे, ई बाळा, आपलीच पार्टी दिसून राहिली. त्याचं फेसबुक पाहिलं, मी ओळखलं हे आपली पार्टी आहे.
पब्लिक चालूच ठेवा तिकडून.
धन्यवाद. आणि त्या मुलांवर संस्कार कसे आहेत पाहतो.
घे माईक
स्टेजवर चढायच्या अगोदर काय ऍक्शन केली त्यानं,
असा धर. इकडे बाय, इकडे बाय.
तो स्टेजच्या पाया लागला. हा आहे संस्काराचा ठेवा. जे पेरलं ते उगवलं बेटा. तुझ्या आईवडिलाचे चांगले संस्कार आहेत. बरोबर त्या सेकंड मारला. माणूस झुकला पाहिजे बेटा. झुकने वाला कभी फेल नहीं होता.
मास्टर कमी करा पहा, सिटी मारून सारखं राहिले.
अकड़पन तो मुर्दे की पहचान है आणि झुकना तो आदमी का काम है. पण एवढं झुकू नये माणसानं की समोरचा माणूस काही समजतच नाही.
तुला धन्यवाद देतो. 100ची नोट देतो, दोन पैकी एक घे, 100 रुपये घे, एक तर पुस्तक घे. हा, क्या बात है. तुझ्याजवळ तो लाल शर्टावाला आहे, तो गरीब पोरगा दिसते तुझ्यापेक्षा. स्टँडअप, लाल शर्ट.
उभा राह.
तू नाही, तो.
तो तो हां तो.
हा हा, काळा सावळा.
राय उभा.
स्टँडअप. इकडे तो फेसबुक पाहू दे. मला सांग, तुझी परिस्थिती चांगली आहे की याची?
माझी.
हां, मग हे नोट 100ची त्याले दे, घे. क्या बात है. ओळखूच येते ना पंचायत. धन्यवाद. आणि बसा, दोघही जण कीर्तनात आले. तुझी मम्मी आली का? तुझे पप्पा
कोणासोबत?
नाही.
कोणासोबत आला मग?
कोणासोबत आला? तू कोणासोबत आला?
तू एकटाच आला?
एकटाच आला का? मम्मी नाही?
शिवाजी. शिवाजी.
काय म्हणते रामू?
मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.